कधी विचार केला आहे, पोटात जंत होतात तरी का बरं? उत्तर अगदी सोपं आहे. पोटात साठलेलं न पचलेलं अन्न. हे न पचलेलं अन्न म्हणजे जंतांसाठी मेजवानीच. जेव्हा अन्न नीट पचत नाही तेव्हा अन्नातले न्यूट्रियंट शरीरात शोषले जात नाहीत. हे अन्न तसंच पडून राहतं. घरी शिजवलेलं अन्न एखाद दिवशी तसंच राहिलं तर दुसऱ्या दिवशी सडतं. तसंच काहीसं पोटातही होतं. हे अन्न सडतं, त्यात चिकटपणा तयार होतो आणि मग पोट नीट साफ होत नाही. न पचलेलं अन्न दिवसेंदिवस तसंच पडून राहतं आणि मग त्यात तयार होतात जंत. हे जंत मुलांनी खाल्लेलं अन्न स्वतःच्या वाढीसाठी वापरतात. त्यामुळे मुलांच्या शरीराचं पोषण होत नाही. मग अशक्तपणा वाढतो, भूक नीट लागत नाही. जंत होण्याचं मूळ कारण म्हणजे बिघडलेली पचनशक्ती. म्हणूनच जंत टाळायचे असतील तर पचन चांगलं ठेवा. म्हणजे जेवण वेळेत करा, चावून खा, रोज पोट साफ होतंय की नाही याकडे लक्ष द्या. असं केलं तर जंत होण्याची शक्यता जवळपास नाहीशीच होते. Prevention is always better than treatment.